नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजची आपली दिवाळीची रेसिपी आहे ती म्हणजे रा रव्याचे बिना पाकाचे लड्डू आणि हे लाडू अगदी पेढ्यासारखे होतात, मस्त होतात. तर याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि एक सहा पाच ते सहा चमचे तूप घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल जर तर वन फोर्थ कप मी तूप घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई ठेवायची आहे, यामध्ये एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि जो आपण एक वाटी रवा घेतलेला होता तो यामध्ये टाकून आपल्याला काय करायचं आहे, छान मस्त असं याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता याला मी छान असं भाजून घेत आहे. आपल्याला काय होतं, रवा हा आपल्याला बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे मस्त असं. तर आता आपण काय करणार आहे, तोपर्यंत रवा भाजत आहे तर इकडे साखर मी मिक्सरला बारीक करून घेणे आहे, यामध्ये वेलची पूड टाकायची आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता कंटिन्यू मी याला या रव्याला एक पाच ते सहा मिनटं झालं भाजत आहे. तर अशाच पद्धतीने भाजत भाजत तुम्ही बघू शकता या रव्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे. म्हणजे दहा ते बारा मिनटाच्या वरच, म्हणजे पंधरा मिनिट हा रवा मी छान असा भाजलेला आहे आणि याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता हा रवा तयार झालेला आहे. तर थोडंसं तूप टाकून याला परत मी थोडंसं हलवून घेत आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि जे आपण साखर वाटून घेतलेली होती ती यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर आज आपण बिना पाकाचे लाडू करत आहोत. तर कुणाकुणाला पाक करून केल्यानंतर लाडू कडक होतात, हे होतात असं आहे. तर बिना पाकाचे अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू केलात ना, महिनाभर एकदम पेढ्यासारखे मऊ लुसलुशीत हे लाडू राहतात. तर अशा पद्धतीने ही साखर सर्व मिक्स करून आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. एक तासभर किंवा अर्धा तास तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे असं झालेलं आहे थोडंसं. आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे बॅटर आहे ना आपल्याला ह्याच्यामध्ये काढायचं आहे. कशामध्ये, मिक्सरमध्ये आपल्याला हे थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं याला छान अशी बाइंडिंग येते. आता यामध्ये मी काय करणार आहे, एक चमचाभर तूप टाकणार आहे. आपण सगळ्याच तुपाचा वापर केलेला नव्हता, यासाठी तूप ठेवलेलं होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेतलं की याला छान अशी बाइंडिंग येते. तर तुम्ही बघू शकता याचं आधीचं टेक्स्चर आणि आताचं टेक्स्चर किती छान झालेलं आहे. आता किती मस्त असे हे तयार झालेलं आहे आपण तूप टाकून वाटून घेतल्यामुळं. आता याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याचे मस्त असे पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरणा विरघळणारे रव्याचे लाडू आपण केलेले आहेत. तुम्ही ड्रायफ्रूट्स लावून हे लाडू वळवू शकता. तर मी थोडं हे मनुके लावलेले आहेत आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी हे एका हाताने हे लाडू वळवत आहे. म्हणजे किती इझिली हे लाडू वळत आहेत, किती मस्त झालेलं आहे बघा, पेढ्यासारखा मऊ लुसलुशीत हा लाडू तयार झालेला आहे.
तर या दिवाळीच्या वेळी तुम्ही या रव्याच्या बिना पाकाच्या लाडूची रेसिपी ट्राय करू शकता आणि ही कोणालासुद्धा जमेल असं नाही की जमणार नाही, पण हंड्रेड पर्सेंट ही जमणारी रेसिपी आहे. तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान होते, मस्त होते. तर अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकता हे सर्व लाडू मी करून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर तुम्ही याचे प्रमाण वाढवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे सर्व लाडू मी मस्त असे करून घेतलेले आहेत. हे बघा किती छान हे लाडू तयार झालेले आहेत, अगदी पेढ्यासारखे दिसत आहेत ना. तर किती मस्त हे लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू तोडून सुद्धा दाखवते किती मस्त हा लाडू तयार झालेला आहे, किती सहज तुटत आहे. तर अशा छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपी.